मॅडम एकदम सगळं सांगतो तुम्हाला. हात खाली पाठीमागे. हम्म. इथं दुखलं, हे बघ इथं दुखतंय. आणि दुसरं इथे, हे बघ इथे इथून.
हो हो, खूप टाईट होते ते.
हम्म. आणि ही जी नस आहे इथपर्यंत जाते ती राईट टाचेपर्यंत, आणि इथून ही हातात जाते. आता तुमच्या मानेमध्ये इथं C four five C five six मध्ये गॅप आहे, बरोबर आहे.
हां. अच्छा.
आता इथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला आणि हाताला होत नाही.
हं. हो. हो.
इथे मी दाबलं दुखल बघा.
हो, हो.
हीच नस ब्रेनला कनेक्ट आहे म्हणून अर्ध डोकं दुखत असतं.
हो.
हीच नस छातीला, पाठीला आणि हाताला कनेक्ट, या हाताला कनेक्ट आणि या हाताला कनेक्ट.
हो. हं.
म्हणून या कुशी झोपले हात जड पडतो, बधीर पडतो, मग येतं.
हो, मुंग्या येतात.
या कुशी झोपले हात जड पडतो, बधीर पडतो, मग येतं.
हो, बरोबर.
याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस.
अच्छा.
म्हणजे जी वरची डिस्क आहे ती वरून खाली सरकते, गादी असते ती जशी बाहेर येईल, तिथून ब्लड सर्क्युलेशन हाताला, पाठीला, ब्रेनला होत नाही.
अच्छा. हं. अच्छा.
त्याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. म्हणजेच मरेपर्यंत जर तुम्ही याच्यावरती गोळ्या औषधं खाल्ल्या, हा जर गोळ्या औषध बरा होत नाही.
हं, हं.
याला एक तर सेटलमेंट ट्रीटमेंट, नाहीतर थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर ऑपरेशन.
अच्छा. अच्छा.
हो, पण सेकंड स्टेजपर्यंत आपल्याकडे किंवा थर्ड स्टेजच्या आत रिकवर होतं.
अच्छा.
पण मग ऐंशी टक्के मी रिकवर करणार, वीस टक्के हा मरेपर्यंत राहणार. म्हणजे तुम्ही उशा दोन दोन घेतल्या, मान मोडली, मानेला झटका दिला, हा त्रास परत परत होणार आहे.
अच्छा. हं, हं. हां, मान मोडायची सवय आहे मला.
त्याच्यानेच हे वाढवा जातंय.
अच्छा.
उशा दोन दोन घेणं, हाताला झटका देणं, मानेला झटका देणं, त्याच्याने हा प्रकार परत परत होतो.
हां. हं, हं. अच्छा.
याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. हा झाला पहिला. दुसरा तुमच्या कमरामध्ये इथे L four five L five मध्ये गॅप आहे.
हं. हो.
आता या ठिकाणी पण वरची तशीच वरची ती खाली सरकली, गादी असते ती बाहेर आली, म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होत नाही.
हं. हो.
म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येतो.
हो.
जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसता.
हां.
बसून उठले, झोपाटून उठले की इथे कळ लागते, बसून उठले वाकड वाकडं चालतं, जास्त वाकून काम केलं, जास्त वजन उचललं, बऱ्यापैकी त्रास होतो.
हो. हो. हं.
ज्या दिवशी कमराला झटका बसला हा त्रास परत परत होणार.
हं. हो.
हा पण तसंच, याला काही नियम आहे, मानेचे नियम वेगळे, कमरेचे वेगळे.
अच्छा.
तर कमरासाठी नियम आहे, इथून पुढे तुम्हाला पालथं झोपायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही.
हं.
पुढचे तीन ते सहा महिने कमराचा एल एस बेल्ट येतो तो लावायचा, मगच काम करायचं.
हं. अच्छा. हं.
दुसरं, आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त ही गोष्टी थोडे दिवस टाळायचे.
हो.
बाकी ऐंशी टक्के मी कव्हर करणार, वीस टक्के मरेपर्यंत राहणार. वीस टक्के म्हणजे काय, ज्या दिवशी मी सांगितलेलं तुम्ही चुका केल्या,
ओके. नियम पाळले.
त्याच्यानंतर ओके.
नियम तोडला दुखणं चाललं. जर एकदा बीपी डायबिटीज आजार मरेपर्यंत असं लागला ना, पण त्याला तुम्ही नियमात राहिले तर तुम्हाला तो डायबिटीज त्रास देत नाही, बीपी त्रास देत.
अच्छा. हां, हां. हो.
तसं मणक्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत, पण त्याला जे नियम आहे तुम्ही त्या नियमात राहिले हा त्रास तुम्हाला परत होणार नाही, देणार नाही.
हो. हो. ओके.
याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. याला दहा दिवसाची प्रोसेस असेल, समजलं.
अच्छा. हं.
पण ह्याला मी जे सांगितलेले नियम पाळा. आता मानेचे नियम, उपशा दोन दोन घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं, दोन्ही खांद्यावर झोपणं बंद ठेवा. डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही, नाही झोपू शकत जो हात दुखतो.
मी एका अंगावर झोपू शकते का? अच्छा.
आणि दुसरं हाताला झटका बसेल, बादली जास्त पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन होतं.
हं.
रिलॅक्स, बॉडी लूज. आता किती वर्षापासून गोळ्या खाता याच्यावर?
तरी ते भरपूर वर्ष झाली. पाच वर्ष.
बस इकडे मान कुशल झोपा, माझ्याकडे तोंड करा आणि आई करा सारखं पुढं, बस अशी आई करा. आता कमर होते आमच्या, बस रिलॅक्स एकदम. Same position. पाय इकडे, डोकं तिकडे, तिकडे डोकं कर, तिकडे डोकं. आता जेवायचं बस, खालचं पाय स्ट्रेट, रिलॅक्स एकदम. मॅडम सरळ झोपा, असं होताना खाली मग सरळ इकडे बघ, पाय बघा, रिलॅक्स. फालतू झोपा, फालतू झोपा मॅडम.